सृष्टी संदीप दुबे जेजुरी वाड सिद्धनाथ प्रसन्न गुरुकृपा हॉटेल बनवली.
सुटल्या.
पावती क्रमांक 186 या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
53 सुटला. लढत चालू आहे 53 मध्ये. सुंदर गाड्या धावताय. ओपनचा रणसंग्राम आहे. कसा दुर्लावतोय, कशी लढत चालू आहे. बैला बैलामध्ये, ड्रायव्हर ड्रायव्हरांच्या मध्ये लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
वळवा माग 54 वळवायचंय. गड क्रमांक या मैदानातला 54 सुटण्यासाठी सज्ज होतोय. 1ला समर्थ राहुल पाटोळे वडूज, 2ला स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, 3ला श्लोक किशोर रणवरे, 4ला सरपंच ग्रुप आसनगाव, 5ला चिमण्या ग्रुप नरवणे, 6ला सुहास सस्ते निरगुडी, अनुप शेठ सावंत पळसखेल.
हा, ॲम्ब्युलन्स येऊ दे. अँब्युलन्स आला स्टेजच्या पुढे. 8 नंबर तासाबस अँब्युलन्स येऊ द्या.
8ला ऋषी बघा सरपंच सूर्या फॅन्स क्लब मांजरी.
कुठं आहे?
9ला सवाई बागड चिमण्या फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य.
हो, जाऊ द्या.